बहुतेक देवानं पनवतीचा सात बारा की नाही माझ्याच नावावर केलाय, त्यामुळे की नाही असल्या गोष्टी. काल आमच्या आईसाहेबांना दवाखान्यात नेऊन आणलो आणि तवर आज मी गाडीवरनं पडलो. देवानं नुसतंच सात बारा आपलं नाव केलं नाही तर पनवती संघटनेचा अध्यक्ष पण मलाच बनवला असं आता मला वाटायला. कालच आपल्या राणी सरकारांची ढीगभर औषध आणल्या, त्यातच आणि आज माझी चालू झाली बघा. करणाऱ्याच्या मागे सगळ्या गोष्टी देऊ लागतोय ते मात्र गोष्ट खरी आहे बरं का भावानं. पण कसं आहे माहितीये का, ज्या गोष्टी आपल्या नशिबात असतात त्या कधी चुकत नाहीत, ही पण गोष्ट तेवढीच खरी. सगळ्यात महत्वाची गोष्ट जर सांगायची झाली, पावसापाण्यात दिवस चालत गाडी तेवढी भावना हळद चालवत जावं म्हणजे झालं. कारण का माहितीये काय, आपल्याला जरी काळजी नसली तरी आपली घरात कोणतरी वाट बघत बसते भावने, ही गोष्ट लक्षात ठेवायची. कायम गाडी आपली शिस्तातच मारायची, नाहीतर नको नको त्या गोष्टीला सामोरं जावं लागते भावना, लक्षात ठेवा.
पण तुम्हाला ए रे नको शांत बस, येडी काय खुई तू ए.
मला लागल्याला बघून आमच्या आईसाहेबांना सुद्धा अश्रू आवरला नाहीत, आईसाहेबांनी डायरेक्ट रडायलाच चालू केली. म्हणूनच सांगते मित्रांनो, स्वतःच जर काळजी नसली तरी पण घरातल्यांचा विचार करायचा आणि गाडी आपल्या हळूच मारायची लक्षात घ्या. सगळ्या वेळा भावांनो सांगता येत नाही, त्यामुळे स्वतःची काळजी स्वतः घ्यायला शिका. आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.